हाय हॅलो नमस्कार, मी साक्षी तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मनापासून खूप सारं स्वागत करते. आज आत्ता पंधरा ऑगस्टचा इंडिपेंडन्स आहे, तर मग इकडे बाळाचं फोटोशूट करायचं होतं. थीम कोणती घ्यायची हा खूप बरेच दिवस झालं मनात विचार होता, आता थीम कोणती घ्यायची, तिचं तिला पाचवा संपून आता सहावा लागणार आहे, तर मग थीम कोणती घ्यायची. तर आता पंधरा ऑगस्ट होता, इंडिपेंडन्स डे होता, तर म्हटलं चला आता तीच थीम घ्यावी. तर मग इकडे मला तिच्या फोटोशूटसाठी दिदू आणि सुजित भाऊजींची खूप हेल्प झाली, कारण तिला आवरणं, थीम बनवणं ह्या गोष्टी मला शक्य नव्हत्या. आणि आम्ही फोटोशूटला वगैरे जात नाही, कारण इथून फोटोशूटला हे जाणं मग ते खूप अवघड होतं आणि बाळाला सोबत नेणं हे, तर मग त्यामुळे आम्ही घरीच थीम तयार करतो जे असेल ते. मग इकडे दिदू, सुजित भाऊजी आम्ही सगळ्यांनी तयारी केली. तयारी खूप छान झालेली, कारण मला वाटलं नाही एवढं छान माझे माझे <laughs> मी करू शकेन, पण केलं. आणि त्याच दिवशी होता माझा बर्थडे, आणि हे बर्थडेला न म्हणजे बर्थडे दिवशी घरी नव्हते, मग मी माहेरी गेलेले, माझा बर्थडे माहेरी सेलिब्रेट केला. तर मग मला हे पण नव्हते, त्यामुळे थोडा मूड ऑफ होता. पण पप्पांनी केक वगैरे आणला, तर माझा बर्थडे आईने पप्पांनी माहेरी सेलिब्रेट केला होता. आणि हा माझा लग्नानंतरचा पहिला बर्थडे जो की माहेरी सेलिब्रेट झाला. तरीही मी आहे याच स्थितीत बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी बसले. आणि आम्ही तिकडे गेलो म्हटलं की आजी आजोबांना फक्त एकच काम, माहीला बाळाला खेळवणं. तर मग त्यांचं जे काही काम असेल, काही गोष्टी असतील त्या बाजूला राहतात आणि हिला खेळवणं त्या आधी पहिल्यांदा, कारण ही खूप खेळकर झाली. बाबांसोबत आजींसोबत हिलाही खूप खेळायला आवडतं. तर मग इकडे तिला आजी खेळवत बसली आहे. आजीचं काम राहिलं, पण आजी अगोदर हिला खेळवणार, थोडं रडायला लागलं तर हिच्यापाशी बसणार. मग आजी तिला इकडे खेळणी दिले तिच्या हातात आणि आजीचा दोघीचा खेळ चाललेला आहे. तिला आता आपण काहीही हातामध्ये दिलं तर तिला अगोदर खेळायला म्हणजे ते तोंडात घालायला लागतं आणि आता पकडता पण येत हातात व्यवस्थित. तर मग आता ती स्वतःची स्वतः खेळायला आपण पहिलं आपल्याला वाजवायला लागायच्या खुळखुळे वगैरे, आता तिची तीच हातात घेऊन खेळत बसते. आणि आजी आजोबा असल्यानंतर तर काही विषयच नाही. तर इकडे मला पप्पांसाठी वगैरे भाजी बनवायची होती आणि आता बाळामुळे मला नॉनव्हेज वगैरे खावं लागतं. तर मग मी इकडे अंड्याची भाजी बनवलेली मला आणि पप्पांसाठी सुद्धा. मग इकडे मी अंड्याची भाजी पप्पांसाठी बनवून घेते आहे. बरेच दिवस झालं म्हण म्हणजे लग्नानंतरही मी पप्पांसाठी अशा म्हणजे भाजी वगैरे कधीच नाही बनवली, कारण गेले की आईच्या हातचं खायचं, आईच्या हात आईने जे बनवलं तेच खाणार असं होतं. पण आता आई ही तिला खेळवत बसलेली, मग चला म्हटलं आपण तिच्यापाशी रोजच आहे, तिला तिच्यापाशी थांबवा आणि आपण पप्पांसाठी भाजी बनवूया. मग इकडे भाजी बनवून घेतली मी, मलाही खूप खायची इच्छा झालेली.
आणि बा म्हणजे खायची इच्छा म्हटलं तर मी रोजच खाते, कारण मला ते खावं लागते बाळासाठी. माझ्या आहारात एग्ज वगैरे असतात, तर प्रॉपर डाएट वगैरे घेते. आणि मी तुम्हाला ड्रॅगन फ्रूट गेल्या एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं, तर त्याला दोन ड्रॅगन फ्रूट आलेले आणि तिने तर बाहेरचे देव जे आहेत तर मग तिथलं खूप छान गार्डन केलेलं. आणि आईसाठी तेल बनवायचं होतं, कारण मी जे तेल बनवलेलं केसांसाठी त्याने खूप रिझल्ट छान मलाही भेटला आणि तेच मी तिलाही करून दिलेलं त्यावेळी तेल बनवलेलं, तर तिलाही खूप छान रिझल्ट भेटला. तर बोलली आता तू जाणार आहेस तर मग मला तेल कसं बनवायचं ते सांग. मग इकडे त्याकडे जेवढं पाहि जेवढं काही मला साहित्य हवी म्हणजे पाहिजे होतं तेवढं सगळं अवेलेबल होतं. तर मग तिच्यासाठी म्हटलं चला आपण तेल बनवूया. तर मी तेलात तिकडे घेतला कढीपत्ता, कांद्याचं बी, मेथीचं बी, कांदा आणि ॲलोवेरासुद्धा घेतलेली आणि जास्वंदीची पानं फुलं दोन्ही पण घेतलेलं. तर मग इकडे तेल पप्पांनी आणलेलं अगोदरच, तिने सांगितलेलं अगोदरच आणायला, तर मग पप्पांनी आणलं आणि त्यासाठी मी इकडे तेल बनवून दिलं. मी रिटर्न येईपर्यंत तिला गेलं पाहिजे एवढं मी तिला तेल बनवून दिलं. आणि कडक एकदम छान जे की कढीपत्ता वगैरे त्याचा जो रस आहे तो पूर्णतः तेलात उतरला पाहिजे, जे की मी साहित्य टाकले. इकडे मी कांदाही मोठ्या मोठ्या त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आपल्याला माहीत असेल नसेल पण आपल्या केसांसाठी, आपल्या त्वचेसाठी बटाटा, टोमॅटो, कांदा ह्या खूप आवश्यक गोष्टी आहेत आणि त्या खूप म्हणजे युजफुल ठरतात आपल्याला. ॲलोवेरा असेल, ॲलोवेरा तर तुम्हाला माहिती आहे, पण बऱ्याचदा कांदा वगैरे माहीत नाही, तर आपल्या केसांसाठी कांदा खूप युजफुल ठरतो आणि ॲलोवेरासुद्धा क मग मी करून दिलं. आणि त्याचनंतर आम्ही शॉपिंग केलेली रक्षाबंधनची. पप्पा मी साडी वगैरे घेतली नाही, मी इकडे ड्रेस घेतलेले, पप्पा माझ्या पप्पांनी ड्रेस घेतले होते. तर मग तेच पार्लरला वगैरे जायचं होतं, तर मग मी ड्रेस फिटिंगसाठी पार्लरला गावात आलो पप्पा आणि मी. तिकडे ड्रेस वगैरे फिटिंग करून घेतले, कारण सगळे फ्रेंड्स येणार होते आणि त्यासाठी मला ड्रेस वेअर करायचा होता. तर मी अगोदर पटकन पार्लरला गेले, माझा लुक तयार केला, आयब्रो केला आणि पटकन माझ्या ड्रेसला स्लीव्ज वगैरे फिटिंग वगैरे करून घेतलं. कारण सगळ्या फ्रेंड्स यायचं म्हटलं की एक स्पेशल दिवस ठरवून जातो आणि ज्यांची लग्न झाले त्याही रक्षाबंधन म्हटलं की येणार. तर मग सगळे एकत्र गोळा झालेले, तर मी इकडे ड्रेस वगैरे फिटिंग करून घेतले आणि फायनली आम्ही सगळे एकत्र आलो. आणि काहींचे उपवास होते तर त्यांच्यासाठी उपवासाचं सामान वगैरे आणलेलं. आणि इकडे गौरी माऊ माहीला घेऊन बसलेले आणि इकडे उपवासाचं केळी, वेपर्स वगैरे खाल्लेलं. सगळ्याजण येणार होते पण काही कारणाने आल्या नाहीत. आम्ही इकडे नंतर फोटोशूट वगैरे छान केलं, कारण प्रत्येक गोष्ट ना आपल्याला फोटो आरसा वेळ गेलेली, एकदा वेळ जर गेली निघून तर प्रत्येक गोष्ट आपल्याला आरसा परत नाही आणू शकत, जसं की आपण फोटोने ते आपल्या माइंडमध्ये राहतं. तर तसं प्रत्येक निघून गेलेली वेळ आरसा नाही दाखवू शकत, जसे की फोटो दाखवू शकतात. तर मग इकडे फोटो पटकन छान छान असे काढून घेतले. आता नंतर कधी भेटता येईल ते काय माहीत. आणि मग फायनली इकडं आमचं फोटोशूट वगैरे झालं, माहेरची सुट्टी संपली आणि आता परतीचा दिवस सुरू झाला. आणि पप्पा आम्हाला सोडायला आलेले, माहीला आणि मला पप्पांनी इकडे सोडलं.
इकडे बॅग वगैरे घेऊन आम्ही रोडला आलेलो. मोठा भाऊ सोडायला येणार होता, तर मग इकडे पप्पांनी तिला घेतलेलं, कारण <laughs> कोणालाच तिला जाऊ दे वाटत नव्हतं.
काय दिसतंय, काय दिसतंय, काय दिसतंय?